नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Geo Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जगातील प्रमुख नद्या कोणत्या आहेत, टॉप टेन नद्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण भारतातील प्रमुख नद्या कोणत्या आणि त्यांची लांबी किती आणि त्या कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात याचा आपण अभ्यास केलेला आहे. पुन्हा आपल्याला अभ्यास करायचा असेल तर वरती I button कोपऱ्यामध्ये आपल्याला दिसतं, त्याच्यावरती क्लिक करा, आपल्याला भारतातील प्रमुख नद्यांचा पण अभ्यास करता येईल. आज आपण जगातील प्रमुख नद्या कोणत्या आहेत त्याचा अभ्यास करणार आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ आपण पाहावा. जर आपण नवीन असाल तर Geo Marathi हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि तसेच मित्रांना शेअर करण्यास विसरू नका. तर चला जाणून घेऊया जगातील प्रमुख नद्या. तर मित्रांनो, जगातील प्रमुख नद्या यामध्ये जगातील सर्वात लांब नदी कोणती? जगातील सर्वात लांब नदी मित्रांनो आहे ती म्हणजे nail nadi. नाईल ही नदी जगातील सर्वात लांब नदी आहे. नाईल ही जगातील सर्वात लांब नदी आहे. आता या ठिकाणी मित्रांनो नाईल नदीचं एक विहंगम आपलं दृश्य पाहायला मिळतं. या नदीनं नालाकृती या ठिकाणी वळण घेतलेलं आहे. म्हणजे नालाकृती वळण हे एक भूरूप नदीनं तयार केलेलं आहे आणि सुंदर असा या ठिकाणी वन आपल्याला पाहायला मिळत आहे. वृक्षसंपदा, वनसंपदा आपल्याला पाहायला मिळत आहे या नदीच्या परिसरामध्ये. जगातील सर्वात लांब नदी कोणती आपल्याला विचारलं तर ती नाईल ही आपल्याला सांगता आली पाहिजे. ही नाईल नदी कुठं आहे? तर मित्रांनो, उत्तर पूर्व आफ्रिका, या उत्तर पूर्व आफ्रिकेमध्ये ही nail nadi आहे आणि या नाईल नदीची लांबी जी आहे ती सहा हजार सहाशे पन्नास किलोमीटर आहे. सहा हजार सहाशे पन्नास किलोमीटर लांबी असलेली ही nail nadi जगातील प्रमुख नदी आहे, हे मित्रांनो लक्षात राहू दे. मग दुसरी नदी ॲमेझॉन नदी. ॲमेझॉन नदी, या ॲमेझॉन नदीच्या परिसरामध्ये देखील आपल्याला नालाकृती सरोवरासारखी काही परिस्थिती पाहायला मिळते किंवा नालासारखं आपल्याला या नदीनं घेतलेले वळण पाहायला मिळतं. आणि हा संपूर्ण परिसर जो आहे तो वनमय परिसर, जंगलमय परिसर आहे. घनदाट जंगल या ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यामध्ये आहे. या नदीच्या खोऱ्यात असलेलं जे जंगल आहे याला जगाचं फुफ्फुस या नावानं ओळखलं जातं मित्रांनो, कारण सर्वाधिक ऑक्सिजनचं निर्मिती ही या ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यामध्ये होते. ॲमेझॉन नदी दक्षिण अमेरिकेमध्ये आहे. ॲमेझॉन नदी दक्षिण अमेरिका खंड जो आहे त्या दक्षिण अमेरिका खंडामध्ये आहे. सहा हजार चारशे चाळीस किलोमीटर लांबी या नदीची आहे. मित्रांनो, नदीचं मुख जे आहे त्या नदीच्या मुखाची रुंदी आहे दीडशे किलोमीटर.
बघा किती रुंद नदी आहे, दीडशे किलोमीटर रुंदी या नदीची नदीच्या मुखाजवळची आहे. मित्रांनो, याच्यावरून आपल्या लक्षात येईल की ॲमेझॉन नदी किती मोठी नदी असेल. ही दुसऱ्या क्रमांकाची नदी आहे जगातील. तिसऱ्या क्रमांकाची जी नदी येते ते चांग जियांग. आता चांग जियांग ही जी नदी आहे ही नदी या ठिकाणी तिचं चित्र पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर चीनमधील ही नदी आहे आणि या नदीची लांबी आहे सहा हजार तीनशे किमी, सहा हजार तीनशे किमी किलोमीटर एवढी या नदीची लांबी आहे. दुसरी नदी आहे ती म्हणजे मिसिसिपी मिसिरी. आता मिसिसिपी मिसिरी या ठिकाणी त्या नदीवर बांधलेलं जे पूल आहे अतिशय सुंदर असं हे सायंकाळचं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या सायंकाळच्या दृश्यातून आपल्याला नदीचा परिसर जो आहे तो देखील अतिशय सुंदर असा नदीचा परिसर पाहायला मिळतो. ही नदी आहे उत्तर अमेरिका खंडामध्ये. उत्तर अमेरिका ॲमेझॉन नदी दक्षिण अमेरिका खंडात आहे आणि मिसिसिपी मिसिरी नदी जी आहे ते उत्तर अमेरिका खंडात आहे. या नदीची लांबी आहे पाच हजार नऊशे एकाहत्तर किलोमीटर. किती आहे लांबी? पाच हजार नऊशे एकाहत्तर किलोमीटर एवढी लांबी या नदीची असल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर एनिसेई ओब नावाची नदी आहे. ही एनिसेई ओब नावाची नदी या ठिकाणी दिसत आहे. ही नदी रशियामध्ये आहे. कोणत्या देशात आहे? तर रशिया देशात आहे आणि या नदीचे लांबी आहे पाच हजार पाचशे चाळीस किलोमीटर, पाच हजार पाचशे चाळीस किलोमीटर. मित्रांनो, प्रत्येक नदी कोणत्या देशात आणि कोणत्या खंडात आहे हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. म्हणजे आशिया खंडातील ही नदी आहे एनिस ओब रशिया देशात आहे, त्याची लांबी आहे पाच हजार पाचशे चाळीस किलोमीटर, हे आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. हुआंग हे, आता हुआंग हे ही जी नदी आहे या नदीनं बघा कसं वळण घेतलं आहे, असे सुंदर असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि या नदीच्या किनारी गाळ साचलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे नदीचा या पावसाळ्यामध्ये घेतलेलं जे दृश्य आहे ते दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. हिरवगार परिसर आपल्या आजूबाजूला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर या नदीची लांबी आहे पाच हजार चारशे चौरस किलोमीटर, चीनमधील ही नदी आहे. म्हणजे आशिया खंडातीलच चीनमध्ये असलेली ही नदी आपल्याला हुआंग हे ही पाहायला मिळत आहे. पुढची नदी आहे ती म्हणजे ओब. तर ओब नदी आशियातील सर्वात लांब नदी आहे. आशिया खंडातील सर्वात लांब नदी म्हटलं आहे. पाच हजार चारशे दहा किमी एवढी लांबी या नदीची आहे. पाच हजार चारशे दहा किमी लांबी या ओब नदीची आहे. आणि पुढची नदी येते म्हणजे पॅराना नदी. आता पॅराना नदी जी आहे ही पॅराना नदी मित्रांनो दक्षिण अमेरिका खंडातील आहे आणि दक्षिण अमेरिका खंडातील ब्राझील, पॅराग्वे, अर्जेंटिना या तीन देशातून ही नदी वाहते. दक्षिण अमेरिकेतील ब्राझील, पॅराग्वे आणि अर्जेंटिना या तीन देशातून ही नदी वाहते. या नदीची लांबी जी आहे ती चार हजार आठशे ऐंशी किलोमीटर एवढी लांबी आहे पॅराना नदीची लांबी. त्याला पराना नदी असंही संबोधलं जातं. पुढची नदी आहे झांजर कॉंगो. आता झांजर कॉंगो नदी जी आहे ही मध्य आफ्रिका मध्य आफ्रिकेमध्ये असलेली ही नदी चार हजार सातशे किमी लांबी ही जी नदी आहे, या नदीची लांबी आहे चार हजार सातशे किमी.
आणि पुढची नदी आहे अमूर नदी. आता अमूर नदीचे या ठिकाणी एक गुगल मॅपवरून घेतलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आणि समोर नदी पाहायला मिळत आहे, ही नदी आहे रशियामध्ये. आणि या नदीची लांबी बघा मित्रांनो किती आहे, चार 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 हजार चारशे चव्वेचाळीस किमी, चार हजार चारशे चव्वेचाळीस किमी. अमूर नदीची लांबी आहे चार हजार चारशे चव्वेचाळीस कि किलोमीटर आणि ती आहे रशियामध्ये. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो या टॉप टेन नद्या, जगातील दहा प्रमुख नद्या आपण पाहिलेल्या आहेत. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.